CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती संभाजीनगरचा बनावट नोटा तयार करणारा कारखाना उघड. पोलिसांनी बनावट नोटा तयार होतील असा कागद, आधुनिक छपाई यंत्र असा एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. बनावट नोटा तयार करणारा छत्रपती संभाजीनगर शहराजवळील कारखाना व या बनावट नोटा बाजारात वितरित करणारे रॅकेट अहिल्यानगर तालुका पोलिसांनी उघडकीस आणले आहे. एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र मुख्य सूत्रधार फरार झाला. पोलिसांनी एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपये रुपयांच्या पाचशे दराच्या बनावटसह दोन कोटी सोळा लाख रुपयांच्या बनावट नोटा तयार होतील असा कागद, आधुनिक छपाई यंत्र असा एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आज शुक्रवारी या कारवाईची माहिती दिली. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तापसी अधिकारी नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक प्रल्हाद गीते आदी यावेळी उपस्थित होते. निखिल शिवाजी गांगर्डे वय सत्तावीस वर्ष, कोभळी, तालुका कर्जत. सोमनाथ माणिक शिंदे वय पंचवीस वर्ष, अहिल्यानगर. प्रदीप संजय कापरे वय अठ्ठावीस वर्ष, कासार बीड. मंगेश पंढरी शिरसाट वय चाळीस वर्ष, शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. विनोद दामोदर अरबट वय त्रेपन्न वर्ष, सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर. आकाश बनसोडे वय सत्तावीस वर्ष, निसर्ग कॉलनी, पेठेनगर, छत्रपती संभाजीनगर व अनिल सुधाकर पवार वय छत्तीस वर्ष, मुकुंदनगर, छत्रपती संभाजीनगर या सात जणांना अटक करण्यात आली आहे. तर मुख्य सूत्रधार अंबादास रामभाऊ ससाने, राहणार शहर टाकळी, शेगाव, अहिल्यानगर हा फरार आहे.